नमस्कार, JAYATU JAYATU HINDU RASHTRAM या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. सर्वप्रथम आपणा सर्वांना या आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या 17 जुलैची एकादशी खूप महत्त्वाची आहे, कारण या एकादशीलाच आपण आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी म्हणतो. चला तर जाणून घेऊया या एकादशीविषयी अधिक माहिती. तसं पाहिलं तर ही एकादशी सुरू होते 16 जुलैच्या रात्री 8:35. त्यामुळे 16 तारखेपासूनच आपण जेवणात तांदळाचा उपयोग टाळावा, भातखाने टाळावे. एकादशीचा उपवास मात्र 17 तारखेलाच आहे. ही एकादशी खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण या दिवसापासूनच भगवान परमात्मा श्री विष्णू योग निद्रा प्रारंभ करतात. चातुर्मासाचा प्रारंभही याच एकादशीपासून होतो. भगवान श्री विष्णू म्हणतात, या दिवशी कमळपुष्पाने जो पूजा करतो त्याला तिन्ही देवतांच्या पूजनाचे फळ मिळते. या दिवशी रात्रीचे जागरण करून तुपाचा दिवा जे लावतात त्यांच्या पुण्याला सीमा नसते. जर एखाद्या राक्षसानेही हे पूजन केले तर तो सुद्धा परमेश्वराचा प्रिय बनतो. श्री विष्णू म्हणतात, देवशयनीपासून देव उठणी एकादशीपर्यंतच्या सर्व एकादशी प्रत्येकाने व्रतपूर्वक कराव्यात. गृहस्थाश्रमी असणाऱ्यांना सुद्धा या एकादशीचे पुण्यफळ प्राप्त होते. यावेळीच्या एकादशीच्या पारणे करण्याची वेळ 18 जुलैला सूर्योदयापासून ते सकाळी 8:20 पर्यंत आहे. बंधू भगिनींनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांनाच या आषाढी एकादशीविषयी माहिती मिळेल आणि याचा लाभ जास्तीत जास्त भाविक घेतील. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. रामकृष्ण हरी.